बाबांचं मनोगत. तुझ्या लहानपणी राहूनच गेलं तुझ्याबरोबर रोज खेळायचं. तुझ्या लहानपणी राहूनच गेलं तुझ्याबरोबर रोज खेळायचं. तुझ्या शाळेच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलवून त्यांच्यात रमायचं. तुझ्या लहानपणी राहूनच गेलं तुला शाळेत कोण आवडतं, कोणाशी तुझं भांडण झालं, हे सगळं तुला विचारायचं. तुझ्या लहानपणी राहूनच गेलं तुझ्या अभ्यासात डोकवायचं, तुझ्या नावडत्या विषयांशी तुझी गट्टी जमवायचं. तुझ्या लहानपणी राहूनच गेलं. तुझ्या लहानपणी राहूनच गेलं तुझ्याबरोबर रविवार घालवायचं. पहाटे पहाटे उठवून तुला ट्रेकिंगला घेऊन जायचं. माझं करिअर, माझं प्रमोशनच्या चक्रव्यूहात ह्या जन्मात राहूनच गेलं तुला मोठं होताना पाहायचं, तुला मोठं होताना पाहायचं. बाबांचं मनोगतमध्ये अशा काय त्याला म्हणतात निसटलेल्या क्षणांचा फार चांगला गोषवारा ह्यात आलाय. म्हणजे असं म्हणता म्हणता म्हणजे मी देखील बाबा आहे, पण मला आता असं मागे वळून पाहताना वाटतं की अरे हो, हे माझंही राहिलंच नाही का. म्हणजे इतकं इतकं माझं करिअर, माझं प्रमोशन या चक्रव्यूहात खरं तर मी तेही अड मी देखील अडकलो होतो. पण एनिवे, it's charming.